Jai Shriram, welcome back to our channel. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ बनवायचं कारण आहे कारण आपण काहीतरी खायला बनवतो ॲज युजल. मला एकच केक बनवतो, आज आपण केक बनवणार आहे. मला एकच केक बनवतो तो म्हणजे चॉकलेट केक. त्याचं सगळं सामान आणलेलं आहे. मार्केटमध्ये चॉकलेटचं प्रीमिक्स भेटतं, ते चॉकलेट सिरप महाग आहे, Thumps up आणि त्या केकमध्ये त्या केकच्या नाही का मध्ये लेअरिंगमध्ये टाकायला Choco chips आणि थोडं वरती डेकोरेशनला. माझ्याकडून डेकोरेशनची अपेक्षा करू नये, कारण मी डेकोरेशन वगैरे काही करत नाही, कारण खायचं फक्त मलाच आहे, घरात दुसरं कोण खात नाही. कोणासाठी डेकोरेशन करते, आपण ही बनाएंगे आपण ही खाएंगे. आणि त्या भांड्याला लावायला बटर पेपर वगैरे पण लागतो, तो पण आहे आपल्याकडे. चला, मी ह्या 2 वाट्या चॉकलेट प्रीमिक्स घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये दिसत असेल, व्हिडिओ रेकॉर्ड करायचं विसरले. आता ह्याच्यामध्ये जाणार आहे 1 पळी तेल आणि पाणी.
हे गेलं एक पळी तेल.
आणि पाणी ना हळूहळू टाकायचं आहे, कारण ना जास्त आपल्याला घट्ट बनवायचं आहे ना पातळ. दिसतंय का? मी नाही दिसते तरी चालेल, पडायचं जाऊ दे. आणि शक्यतो एकाच डिरेक्शनमध्ये फिरवा जे केकचं बॅटर आहे ते, आणि त्याच्यामध्ये ज्या गुटल्या राहतात ना त्या नाही राहिल्या पाहिजे. आणि माझ्याकडे काय ओव्हन बिवन नाही आहे, मी साधा आपल्या नॉर्मल गॅसवरच केक बनवते आणि ओव्हनची गरज पण नाही आहे ॲक्च्युली. हे झालं आहे पण ठीक आहे, एवढं थिक नको आहे आपल्याला. जर का तुमचं बॅटर थिक झालं तर तो केक आहे ना तुमचा ड्राय होणार, आणि एकदमच पातळ झालं तर तुम्ही त्याला आहे ना काहीच करू शकत नाही. म्हणजे का आपण मध्ये ते आयसिंग वगैरे करतो ते नाही करू शकणार, मग जरा मीडियम साईज करायचं. आणि मला म्हणजे बाकीचे केक मी ट्राय केले बनवायचे, पण जमलं नाही मला काही एवढं खास म्हणून असं, कारण जे आवडतं मला तेच बनवता येतं. विषय हाय दिसतंय काय तुम्हाला गुटल्या वगैरे दिसत नसेल. हे जे बॅटर आहे हे असं झालं पाहिजे. आणि मी हात वगैरे सगळं धुवून घेतलेलं आहे, डोंट वरी, कारण माझ्याकडून चमच्याने होत नाही, चमच्याने गुटल्या जातच नाही. मेन गोष्ट तुम्हाला हातानेच बॅटर हे हटावं लागतं. हे केकचं भांडं आहे, ह्याच्यातून थोडंसं आहे ना सगळ्या भांड्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे केक कसा साईडला चिकटत नाही आपला. जास्त परफेक्शनच्या नादी लागण्याचा एक अर्थ नाही आहे, अंदाजाने कट करा आणि
आता हे जे बॅटर आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं सगळं.
गॅस पेटवून घेतलेला आहे. आपल्याला असं पातेलं घ्यायचं आहे आणि ह्याच्या आतमध्ये आहे ना, एक मिनिट, तुमच्याकडे असं स्टँड असेल बघा, ते स्टँड असं ठेवायचं. थोडंसं हीट झालं की मग आपण जे बनवलं आहे चॉकलेटचं हे बनवलं आहे ते आपण त्याच्यामध्ये ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवलं ना, त्याच्यावर काहीतरी हेवी वस्तू ठेवायची. आता मी वरवंटा ठेवते आपल्याकडे आहे म्हणून. आणि हां, मग किती एक 15 ते 20 मिनटं पकवून चांगलं हे होऊन द्यायचं, सोडून द्यायचं. तसंच मध्ये मध्ये चेक करत राहायचं, होतंय नाही होतंय. अरे यार भाजलंच का? हां होतंय. आणि चेक कसं करायचं, सुरी घ्यायची, घालायचं त्याच्यामध्ये आणि बघायचं सुरीला लागतंय का. सुरीला लागलं असेल तर नाही झालं, सुरीला नसेल लागलं केक तर झालं आहे. एक मिनटं मी त्याच्यावर झाकण ठेवते. हे अशा पद्धतीने ठेवायचं. हेवी असेल ना याच्यावर काहीतरी ठेवलेलं, त्याच्यामधून आहे ना हवा नाही जात, कारण मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये कसं असतं ती हवा बाहेर जात नाही, त्याच्यामुळे ते एकदम परफेक्ट शिजलं जातं. आता आपण 15-20 मिनिटांनी चेक करूया झालं आहे का नाही. ही व्हिप क्रीम आहे आणि याच्यामध्ये मी Chocolate syrup टाकले. लोक याच्यामध्ये कलर पण टाकतात, पण मी Chocolate syrup टाकते कारण त्याने जास्त चॉकलेटी फ्लेवर येतो. आता आपण त्याचे ना का आयसिंग करून घेणार आहे. Let's start. एकाच डिरेक्शनमध्ये फिरवायचं आहे की जर का मशीन तुमच्याकडे असेल तर, कारण एका डिरेक्शनमध्ये नाही ना फिरवलं ती तुमची व्हिप क्रीम कधीच नाही होणार. नेहमी एकाच डिरेक्शनमध्ये फिरवायचं. केक झालेला आहे. Butter paper आहे ना फक्त ना खालच्या ह्यालाच टाका, कारण साईडला टाकलं होतं ना मी तर त्या अख्ख्या त्या बटर पेपरचा शेपनुसार केक बाहेर निघालेला आहे. आता याला आहे ना हाफमध्ये कट करायचा. आता याच्यावर टाकायचा thumps up, मग हे आपलं Chocolate syrup आणि हे Choco chips.
हे असं झाकणामध्ये घेऊनच थोडं थोडं टाकायचं. काही लोक शुगर सिरप पण टाकतात, पण शुगर सिरपपेक्षा हे बेटर असतं असं मला. आणि मी शिकले माझ्या बाकी बहिणीकडं. मला काय जास्त यातलं नॉलेज नाही की का टाकतात, कशासाठी टाकतात, पण टाकतात, आमच्याकडे टाकतात. आता टाकायचं काय Chocolate syrup भरभरून टाका, खचायचं नाही याच्या बाबतीत. आता आपण टाकणार आहोत Choco chips. Choco chips आणि शुगर सिरप टाकताना ना जास्त खचू नका, म्हणजे तुम्हाला जर जास्त नसेल आवडत तर मग विषय वेगळा आहे. मला फार आवडतं, मी टाकणार. खायचं पण आपल्यालाच आहे ना, कसं लोड घ्यायचं.
हे मगाशी आपण व्हिप क्रीम करून घेतली होती ती आहे. कोणाकडे स्पॅच्युला असेल ते स्पॅच्युला यूज करून, मी ते चमचा यूज करते. चमच्याची फक्त बॅक साईड यूज करायची, कारण ह्याच्यामध्ये भरलं ना ते हाताने काढायला लागतं. तुम्ही हे काय म्हणतात केक शिजेपर्यंत आहे ना ते तुम्ही बनवून ठेवू शकता आपली आयसिंग, आणि फ्रीजमध्ये ठेवू शकता. ती राहते बराच वेळ राहते, चांगली राहते. आणि
आपला केक अनइवन जरी कट झाला तरी आयसिंगनी तो असा भरून निघतो. मी परत त्याच्यावर थोडंसं चॉकलेट सिरप आणि Choco chips टाकणार आहे. एकदम म्हणजे चॉकलेट खायची इच्छाच पूर्ण झाली पाहिजे माणसाची.
लुकवर जाऊ नका, टेस्ट छान झालेली आहे. आयसिंग करून घेतलेलं आहे. वर मी परत चॉकलेट सिरप टाकते. आणि आपले Choco chips.
आपला छानसा असा केक बनवून झालेला आहे. आता याला फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं आहे थोडा वेळ सेट होईपर्यंत, मग खायला जाऊ सुरुवात. आपला केक मस्त सेट झालेला आहे. आता याला कट करून खायचं. ये बेस्ट.